मला सांगता, मला सांगता तुम्ही राज्यातली शांतता बिघडवताय. मी बिघडवतो शांतता? जाळपोळ मी केली, गावबंदी मी केली, लोकांना मारहाण मी केली. आज सुद्धा अजूनही जे आहे मारहाण चालू आहे. या इथे माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, कंप्लेंट आहे. हा एक कोणतरी अशोक इंगळे, त्याने काहीतरी एक पोस्ट केली होती, झालं त्याला एवढी मारहाण केली की त्याच्या डोळ्याला मार लागला. काय करायचं? अशा एक नाही अनेक माझ्याकडे तक्रारी आहेत या मारहाणीच्या. ही दादागिरी ही पोलिसांनी सुद्धा जे आहे याच्यामध्ये आता न घाबरता या सगळ्यांच्या विरुद्ध जे आहे कारवाईला हात घातला पाहिजे. तुम्ही जर असे गप्प बसलात, कारवाई जर केली नाही तर मग जनता सुद्धा मग एखाद दिवशी जे त्रस्त होऊन कायदा हातात सुद्धा मग घेते, या लक्षात ठेवलं पाहिजे आपण. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण द्या हे मी पण सांगतो. आमचे सगळे लोक सांगतात मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या हे सांगतो. कारण 300, 350, 375 जाती ह्या ओबीसी मध्ये आहेत, त्यांना आतापर्यंत फक्त 9.5% आरक्षण मिळालं. सचिवालयामध्ये ज्या नोकऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये फक्त 9.5% जे आहे नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आरक्षण 27% ओबीसी मध्ये, ओबीसीला आरक्षण मिळालं आतापर्यंत फक्त 9.5%. अरे आम्हाला अजून जे आहे आमचं आरक्षण जे आहे पूर्ण तुम्ही करत नाही, हां, आणि तुम्ही मागताय आमच्याकडे आरक्षण. एवढ्या सगळ्या जाती आहेत, मगाशी त्या परत त्या जाती कुठच्या आहेत हे मी सांगणार नाही का, परंतु आमचं म्हणणं आहे वेगळं आरक्षण द्या, चुकीचं आरक्षण देऊ नका, चुकीचे पायंडे पाडू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.